अकोला जिल्ह्यामधील BORGAON MANJU येथे गुटख्याचे सक्रिय दलाल मोहम्मद अबू बकर उर्फ गोलू, मोहम्मद याकूब पटेल राहणार BORGAON MANJU हे मूर्तिजापूर येथील गुटख्याचे व्यापारी गजानन अग्रवाल यांच्याकडून आठवड्याला 20 ते 25 लाखाचा अवैध गुटखा, विमल, नजर हा अवैध माल BORGAON MANJU येथे आणून परिसरातील सर्व छोट्या मोठ्या दलालांना विकतात. BORGAON MANJU येथील पानटपरी व्यावसायिकांमुळे तरुण युवक हे व्यसनाच्या आहारी गेले आहेत. यामुळे कॅन्सर सारख्या रोगांनी तरुणांना विळख्यात घेतले आहे. या अवैध धंदेवाल्यांना विचारपूस केली असता आमचे वरपर्यंत हप्ते असल्याचे ते बोलताना म्हणाले. राज्य उत्पादन शुल्क अकोला, SP Scott, LCB Murtijapur, Borgaon Manju police station या सर्वांना लाखो रुपये मीटर देतो असे गुटखा दलाल बोलतात. या बेलगाम गुटखा माफियांवर कुणाचे अंकुश आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी एक सुज्ञ नागरिकाने राज्य उत्पादन शुल्क आयुक्त मुंबई व जिल्हाधिकारी अकोला, जिल्हा पोलीस अधीक्षक अकोला, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन BORGAON MANJU यांच्याकडे एका निवेदनाद्वारे तक्रार सादर केली आहे. सदर चौकशी न झाल्यास तक्रारदार न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असे सुद्धा तक्रारीमध्ये म्हटले आहे. त्यामुळे आता या गुटखा माफियांवर कारवाई होते का याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. संतोष गवाई, Vidarbha news, BORGAON MANJU.